हा पहा मुव्हिंग डिस्प्ले, मगाशी एकदा दोनदा आला नव्हता, आता येतोय. डब्यावरती नामपट्टी लावलेली आहे. ती पूर्णपणे गाडी ही एर्गोनॉमिक डिझाईनची आहे, एरोडायनामिक डिझाईनची आहे, एर्गोनॉमिक डिझाईनची सुद्धा आहे. आतल्या सीट्स वगैरे ज्या आहेत त्या एर्गोनॉमिक डिझाईनची आहेत, पॅसेज वगैरे. याला वातावरणाचा विरोध कमी होतो आणि जास्त वेगाने जाऊ शकते. या गाडीचं पहिलं नाव टी एटीन होतं. ही अठरा महिन्यात तयार झाली होती, जे की एक जागतिक विक्रम आहे. नंतर बदलून त्याचं वंदे भारत करण्यात आलं. ही तीनशे कोटीची गाडी परदेशी कंपन्यांनी तीनशे कोटी कोट केलं होतं, ती भारतीय लोकांनी शंभर कोटी सांगितले. Integral coach factory Chennai Perambur इथल्या आपल्या भारतीय हिंदुस्थानी कर्तबगार कामगारांनी आणि इंजिनियर्सनी ती फक्त सत्त्याण्णव कोटीमध्ये करून दाखवली आणि प्रत्यक्ष रन करून दाखवली. दिल्ली आग्रा मार्गावरती एकशे ऐंशी किलोमीटर पर आवरची चाचणीसुद्धा यशस्वी करून दाखवलेली आहे. त्याचे व्हिडिओ नेटवरती उपलब्ध आहेत. T eighteen net videos and lectures अशी कमांड द्या नेटवरती किंवा यूट्यूबवरती, ते तुम्हाला सगळे बघायला मिळतील. सध्या ही औरंगाबादमध्ये आलेली आहे, म्हणजे छत्रपती संघ sambhajinagar मध्ये आलेली आहे. आज तीस डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये, म्हणजे फारच लवकर ही संबंध भारतभर पोहोचवण्यात आलेली आहे. हे पण एक रेल्वेचं अभिमानास्पद कार्य आहे, भारतीय रेल्वेचं. धन्यवाद. याच्याबद्दल अजून पुढचे एपिसोड मी नंतर पोस्ट करीन, त्याचं तिकीट काय वगैरे. कारण आज हा हा स्वागताचा प्रवास आहे, तिकीट वगैरे आज अजून कोणाला देत नाही आहेत बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे. उद्याला ते तिकीट तिकीट द्यायला सुरुवात करतील, त्याच्यानंतर एक्झॅक्ट कळेल प्रत्यक्ष काय ते. अजूनही जास्त माहिती उद्याला मिळू शकेल काही येत्या काही दिवसात. ती जशी येईल तशी मी आपल्याला सर्वांना कळवेन. धन्यवाद. Thank you.